तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Badlapur ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांनी पावन झालेली भूमी असून याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आपले घोडे बदलायचे, हा बदलापूरचा इतिहास आहे. हा इतिहास जपून ठेवण्यासाठी तसेच कायम बदलापूरकरांच्या स्मरणात राहावा यासाठी बदलापूर गावच्या प्रवेशद्वारावरच तसेच उल्हास नदीच्या तीरी छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य असे स्मारक मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून उभारण्यात येत आहे. साधारण एकवीस फूट चौथरा आणि पंधरा फुटाचा पुतळा असे या स्मारकाचे बांधकाम सध्या सुरू आहे. दरम्यान जिथे हे स्मारक उभारण्यात येत आहे त्या उल्हास नदीपासून ते गावापर्यंत जिथे जुने ऐतिहासिक मंदिर आहे या मंदिराचेही जीर्णोद्धार आमदारांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. दरम्यान या रस्त्यांना ऐतिहासिक स्वरूप देण्यात येणार असून जागोजागी गड, किल्ले, बुरुज बांधण्यात येणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी पाहणी दरम्यान दिली.
बदलापूरला शिवाजी महाराज इथे घोडे बदलण्यासाठी येत होते. एक इतिहास आहे, ऐतिहासिक शहर आहे आणि त्यामुळं एंट्रीला सुरुवातीलाच आपण प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा उभा करतोय आणि तो तातडीने हे करण्याचं चाललेलं आहे काम. त्याच्या रितसरपणे पूर्ण परवानग्या चाललेल्या आहेत. ह्या रस्त्याचं रुंदीकरणसुद्धा करून याला एक वेगळ्या प्रकारचा लूक देण्याचा प्रयत्न करतोय आपण. एक पेशवेकालीन किंवा शिवकालीन अशा काही प्रतिमा त्या ठिकाणी तयार करून आपण चांगला त्या ठिकाणी लूक देण्याचा प्रयत्न करतो आणि सगळ्या आमच्या नागरिकांनी मला सहकार्य करण्याचा प्रयत्न केला आहे. हस्ती हस्ती त्यांनी सगळं मागे घेतलं, लगेच त्याचं काम सुरू होईल आणि हा एक चांगल्या प्रकारचा स्थान, एक चांगल्या प्रकारचं स्थळ बदलापूरमध्ये होईल. ते भविष्यामध्ये सुद्धा आपण नदीच्या बाजूला एक अशी काय म्हणतात त्याला, ते फोटो काढणारे selfie point, selfie point पण दोन्ही पुलांच्या मध्ये करतोय आपण, कारण दोन्ही गोष्टी आता नवीन पिढी आणि जुनी पिढी यांची सांगड घालून आपण त्या ठिकाणी ते करतोय. त्याचंही काम चालू आहे. या पुलाला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं लूक येतोय, रस्ते चांगले व्हावेत अशा प्रकारचा त्यातला प्रयत्न आहे आणि त्याला तो आज या आठ ते दहा दिवसामध्ये तो पूर्ण होईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा या ठिकाणी जवळजवळ एकवीस फूट उंच आहे काहीतरी आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांचा पुतळा जाईल. त्याच्यामुळे खूप उंचीचा पुतळा हा असल्यामुळं एक चांगलं वैभव तयार होईल आणि बदलापूरचंच नाही तर एक ठाणे जिल्ह्यातलं सगळ्यात महत्त्वाचं स्थळ या ठिकाणी उभं करतो. ज्यावेळेला आपण पुतळ्याचं काम करतोय ते एका तज्ज्ञांच्याच कडून करून घेतलं पाहिजे, चांगल्या तज्ज्ञ कंपनीलाच तो पुतळा दिला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण त्या कंपनीला काम दिलेलं आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून चांगलं कायमस्वरूपी काम होईल असा विश्वास.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.